माननीय श्री घनश्याम आस्वले, सलग तिसऱ्यांदा शहर प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट भद्रावती यांच्याकडून भद्रावती शहरातील सर्व जनतेस दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीच्या शुभेच्छा देताना त्यांनी व्यक्त केला स्थानिक स्वराज्य संस्थावर भगवा फडकविण्याचा निर्धार. शुभेच्छुक माननीय श्री घनश्याम आस्वले, भद्रावती शहर प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट.
मी घनश्याम शामराव आस्वले, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे भद्रावती शहर प्रमुख. आजपासून जो दिवाळीच्या सणाला सुरुवात झालेली आहे, यानिमित्त मी सर्व भद्रावती वासियांना शुभेच्छा देतो आणि हा सण त्यांचा तेजोमय भरभराटीचा भरभराटीचा जावो अशी इच्छा व्यक्त करतो. आणि यानंतर येणारा जो येणारी जो निवडणूक आहे त्यामध्येही याच पद्धतीनं भद्रावतीकर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पाठीशी राहून मोठे मोठे बॉम्ब आणि फटाके उडवतील अशीच मी असंच मी जनतेला आवाहन करतो.